तुम्ही माझ्या संग चला, मी पाणीचे नळ आल्याशिवाय वापसच येत नाही. मी पाण्याचे नळ आल्याशिवाय मी वापसच येत नाही मंत्रालयातून. तुम्ही उशिरा आले का? मार्गी लावा. तर आपल्या जना मामानं तर मागच्या वेळेस लेखा दररोज केलता, एवढ्या वेळेस तुम्ही विनंती करा, भरून टाका म्हणून करा एवढी विनंती.
बोला बोला महाराज, बोला दोन शब्द महाराज, दोन शब्द बोला.
माझं म्हणणं असं आहे, गावकऱ्यांनी शंभर टक्के वसुली करावी व जास्तीत जास्त लोकांनी घर परत मीटर घ्यावं व ते मीटर घेतल्यानंतर काय होईल, आपल्याला लाईन सुद्धा वाढून येते व जळत नाही, बार बार गट्टू बी जळत नाही. आणि जे मीटर समजा काढणार नाही त्यांना एक ग्राम ग्रामपंचायततर्फे कोट्यातर्फे कुठेतरी याला अटकावा, म्हणजे त्यावेळेस बी ते मीटर भरतील. हा.
त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. हीच भूमिका तुमची पहिल्या ग्रामसभेत असली असती तर आमची हिंमत झाली नसती. नाही, मुद्दाम केलं मुद्दाम केलं नव्हतं, त्यांची इच्छा होती, त्यांना विचारा, ते त्यांचीच इच्छा होती की स्वीकार करा. त्यांनी ठीक आहे, नंतर बाकीच्या लोकांनी त्याच्यावर राजकारण केलं, पण त्यांचं म्हणणं होतं की भाऊ मला राजीनामा पाहिजे. त्यांना एवढं सांगितलं की अर्जावर राजीनामा घेता येत नाही, पंचायत समितीला एक फॉर्मॅट असतो तो लागतो. हे कृष्णा नेते आणि हे गेले आणि तो फॉर्मॅट घेऊन आले, मग आम्हाला द्यावाच लागला राजीनामा. पण जे आव्हान केलं लाईट बिल भरण्याचं, मी आपल्याला विनंती करतो की आपल्या जागेवर पुन्हा एकदा आपण फॉर्म टाकावा आणि आपण सर्वांनी यांना पुन्हा एकदा या बिनविरोध काढावा अशी या ठिकाणी विनंती. चला दुसरा विषय, आधी परवानगी उद्या तिथं लावतो, वाचून घ्या बरं. याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही, आमचं काहीच म्हणणं नाही. तेव्हा उद्या येणाऱ्या महाशिवरात्रीच्या सर्व गावकऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी सव्वीस जानेवारीची ही ग्रामसभा आहे, जी की आपल्याकडनं मॅडम सुट्टीवर असल्यामुळं, आम्ही जरा बाहेर असल्यामुळं घेता आलं नाही, त्याबद्दल दिलगिरी या ठिकाणी मी व्यक्त करतो. सर्वप्रथम मी सरपंच या नात्यानं सर्व गावकऱ्यांचं अभिनंदन या ठिकाणी व्यक्त करतो की आपण मागच्या दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये शंभर टक्के कर पूर्ण करून फुलंब्री तालुक्यामध्ये पहिला नंबर या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतचा आलेला आहे की आपण पूर्ण टॅक्स या ठिकाणी भरून घेतलेला आहे.
नंबर दोनची अंगणवाडी आता या रोडचं पाणी जाणार आहे, तिथं तळं तुंबणार आहे, लहान पोरं जातील.
हा तोच विषय, तोच विषय आहे त्याचा, पुढचा विषय तोच आहे.
आणि मग तेच म्हणून मी आता बघितलं ते.
नाही, आम्ही वर्षभरापासून आम्हाला अर्ज येत आहे त्यामुळे. तर अंगणवाडी दोन वेळेस दुरुस्त झालेली मामा, ती आता त्याच्यावर काय बोलणार आहे.
ठीक आहे, वरचं गळती जाऊ दे, पण ते
नाही, वरची गळती नाही खालून. हा ऐका ऐका, हे बघा, पंतप्रधान जे घरकुल आवास योजना असतं विहिरीचं, अरे ऐकून घ्या ना, उत्तर देतो तुमच्या प्रश्नाचं. पाच लाख रुपयाची योजना आहे सिंचन विहिरीची, बरोबर आहे की नाही? किती जणांना लाभ मिळाला? सत्तर जणांना. पैसे घेतले का नाही? दीड लाख रुपयाची, एक लाख चाळीस हजार अठ्ठावन्न हजार रुपयाची योजना आहे घरकुलाची. मग आम्ही पाच लाख रुपयाचं देतोय तुम्हाला, एक लाख अठ्ठावन्न हजाराचं देऊ शकत नाही का? पण ती जी घरकुलाची यादी येते ती पंतप्रधान कार्यालयातून येते, पीएमओ ऑफिसवरून येते. त्याच्यात छेडछाड करण्याचा अधिकार डीआरडी ऑफिसला देखील नाहीये. तिथं तुमच्या घरकुलाचे सर्वे करून घेऊन आम्ही केलं नाही का आंदोलन? त्यांना सांगितलं नाही का आमच्या पुढात राहणाऱ्या मातीच्या घरात राहणाऱ्या लोकांना घरकुल द्या म्हणून? पण पंतप्रधान कार्यालयातून पैसे येतात, तुम्हाला माहित नाही का? पंधरा हजार, सत्तर हजार, पस्तीस हजाराचा हप्ता. जर मला माझी अशी इच्छा आहे का तुम्हाला देऊ नये म्हणून, किंवा तुम्ही माझ्या भाऊबंद आहे, रस्त्याला रस्ता आहे, बांधाला बांध आहे, सगळ्यांसाठी आम्ही तळमळ करतोय, तुमच्यासाठी आम्ही आंदोलन करतोय, गुन्हे अंगावर घेतो. काय गरज आहे त्या ताईला उन्हातानात फिरायची, सर्वे करायची? कोणत्या सरपंचानं, कोणत्या ग्रामसेवकानं केला सर्वे? उन्हातानात शेतात गेलो नाही का आपण प्रत्येकाच्या घरात? तुमच्या तिथं आलो नाही का? आम्ही तुमच्यासाठी जेन्युअनली काम करतोय आणि तुमच्याकडनं आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की तुम्हाला तुम्ही आम्हाला अप्रिशिएट करा, सहकार्य करा की नाही तुम्ही आमच्यासाठी लढताय, तुम्ही आमचे मुद्दे सरकार दरबारी ठेवताय. वारंवार आम्ही विनंती करतोय सरकारला की आमच्या घरकुलात नावे घ्या. तुम्हाला तेच सांगितलं की पंधरा दिवसामध्ये मुख्याध्यापक येतात, तलाठी येतात, सरकारी सर्वे येतो, केंद्राचे लोक असतात त्यासाठी. यांना माहित नाही का? यांनी दिलेले नावं मागच्या ग्रामसभेचे अजून तसेच सुरू आहे. त्याच्या त्याच्यामध्ये अजून आम्हाला दुसरे नावं टाकता आले नसते का? तो गजानन संतू आहे बिचारा, तो किती
आम्हाला मंजुळा करायचं हे मा- याने आ- ग्रामपंचायतच्या हातात काहीच नाही.
ऐकून घ्या, ते काय सांगताय ऐकून घ्या.
अरे बा, कोणाचं नाव आ- आम्ही काढू शकत नाही, आम्ही मंजुळा करू शकत नाही. फक्त सरपंचाचं काम काय तसे तशी नाव घ्यायची सरकारी सर
अरे बाबा हो, आता मागच्या म्हणून तर तुम्ही हे बघा, मागच्या ना एका एका घरात तीन तीन नावं टाकले, मग तुम्ही बदलला नाही का सरपंच?
आहे ना हावना हावना यार, नेते नवीन सांगते तुम्ही काही.
शासनाची इमारत आहे, आपण तिचा हॅरसमेंट कसं काय करू शकतो? तिथं तुम्ही शिक्षण शिक्षण विभागाची परवानगी काही त्याचं प्रमाणपत्र आहे का?
परवानगी घेतली ना? हो आहे, दाखवतो तुम्हाला.
घ्या पुढे भाऊ नेते.
कारण शासनाची इमारत आहे ती आपण.
त्याला बोल, त्याला नवीनच घेऊ ना. हॅलो
नवीन नवीन अंगणवाडी घेऊ म्हणताय ते, तुम्ही आमदार इथून देता का तेवढी मंजूर करू, तेवढं एक करा आमच्यासाठी, गावासाठी. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. ताईला बोलून तेवढी एक अंगणवाडी जर दिली तर उपकार होतील गावकऱ्यांचे.
आणली होती मी आपण, मग ती हिला पाडायची परमिशन भेटली नाही.
मी परमिशन देतो, परमिशन मी देतो. रोजगार हमी योजनेमधून विहीर असेल, घरकुल असेल, गायगोठा असेल, मी सरपंच नात्यानं या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो, कुणालाही एक रुपया देऊ नका. तुमचा अर्ज ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी दाखल करा. पाच रुपये न घेता पाच लाखाच्या सत्तर विहिरी या वर्षी आपण मंजूर केलेल्या आहे. तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो, कुठल्याही व्यक्तीकडे पाच रुपये देखील देऊ नका. हा पट्ट्या या ठिकाणी उभा आहे, जर तुम्हाला कोणी पैसे मागितले. दुसरा विषय, सन्मान्य वडोद बाजार पोलीस स्टेशनचे एपीआय सन्मान्य सुनील इंगळे सर यांचं देखील धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी काही दिवसापूर्वी एक मोहीम राबवली आणि गेवराई पायगा हे गाव अवैध धंद्यापासून वंचित ठेवण्यासाठी आम्ही दत्तक घेत आहोत असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला ग्रामपंचायतला कळवलं. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत या ठिकाणी करायचंय की एक अधिकारी अशा रीतीचा उपक्रम राबवून आपल्या गावासाठी सहकार्य करून स्वतः त्यामध्ये भाग घेत आहे. दुसरी गोष्ट, सन्माननीय बीडीओ मॅडम यांचं देखील मी गावकऱ्यांच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो की बीडीओ मॅडम यांनी मागच्या वर्षी आपण दाखल केलेले जवळपास सत्तर विहिरीचे प्रस्ताव, जे की एस्टिमेट बदलला असल्यामुळे थोडे लेट झाले, पण जवळपास सत्तर विहिरीचे प्रस्ताव पाच रुपये देखील न घेता विहिरीचे प्रस्ताव त्यांनी मंजूर केले. मी सर्वांना विनंती करतो की टाळ्या वाजून या ठिकाणी बीडीओ मॅडम यांना आपण सन्मान व्यक्त करायचा. ही मोहीम आपण सुरू केली होती, ती मोहीम आजही यशस्वीरित्या सुरू आहे आणि त्याला कारणीभूत तुम्ही आहात. त्याला कारणीभूत ग्रामसेवक मॅडम आहे, रोजगार सेवक आहे, बीडीओ मॅडम आहे किंवा इंजिनियर लोक आहे, सदस्य लोक आहे ज्यांनी सहकार्य केलं आणि तुम्ही जागरूक नागरिक आहे ज्यांनी देखील सहकार्य करून या मोहिमेमध्ये सहभाग नोंदवण्याचे या ठिकाणी सत्कार्य केलं. मातोश्री योजनेअंतर्गत आपल्या गावाला चोवीस लक्ष रुपयाची ग्रामपंचायत इमारत मंजूर झालेली आहे. त्याची प्रमा देखील सीओ साहेबांनी काढलेली आहे. त्या ग्रामपंचायत इमारतीचा टेंडर हे ग्रामपंचायत कार्यालयावर होणार आहे आणि ते बांधकाम सुरू करायला दोन हजार चोवीस पंचवीस वर्ष दिलेला आहे. गेवराई पायगा येथील ग्रामपंचायतचा ठराव असला, ग्रामपंचायत ठरावामध्ये त्यांचं नाव असलं तरच या ठिकाणी ती फाईल मी मंजूर करेल. कुणी दहा हजार, वीस हजार, तीस हजार देऊन लालची पडून विहिरीच्या फायली इतर कोणाकडे देऊ नका, हा माझा तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आणि संदेश. धन्यवाद. त्यावेळेस तुम्ही तक्रार करू शकता किंवा डायरेक्टली तुम्ही प्रश्न उपस्थित करू शकता, तरी देखील तुमचा अधिकार आहे. आम्ही मागच्या वर्षभरात केलेले कामं आणि आता वर्षभरासाठी घेतलेला कृती आराखडा दोन्हीचा मॅडम तुम्ही चार्ट तिथं लावावा, तुम्हाला एवढी विनंती आहे. आणि नागरिकांना मला मोदी साहेबांना विनंती करायची की अनुराधाताईंनी मिटिंग घेतली एक एक महिन्यापूर्वी बरं का, जलजीवन मिशनची. त्या कॉन्ट्रॅक्टर लोकांनी काय केलंय, त्यांना बिल आलं नाही, बजेट आलं नाही म्हणून कामं थांबवून ठेवले. पुढील एका महिन्याच्या आत तुमच्या गावाला आम्ही पाणी देऊ. आता जवळपास एक महिना होत आलेला आहे, अजून आठ दिवस आपण वाट बघू. आठ.
आपल्याला आपल्याला जे गाव ट्रान्सफर आलेले आई वडील मीटर नसल्यामुळे आणि मागची जी थकबाकी आपली तर एकतीस मार्च पर्यंत आपली जे आभा योजना चालू केली आहे शासनाने, त्याच्यामध्ये आपल्याला दहा टक्के पूर्ण रक्कम जर का भरली दहा टक्के डिस्काउंट मिळते. जे तुमच्या मागचे जे व्याज आहे व्याज हे माफ होतं. त्याच्यामुळे एकतीस मार्च पर्यंत जे राहिले थकबाकी ती भरून द्यायची आणि नवीन कोटेशनची तरतूद करायची आणि तुम्हाला पूर्ण लाभ भेटतोय. असं नाही की मी गावात येत नाही म्हणून, मी प्रत्येक दिवशी गावात येतो, बिला लावतो, तुमचा काय प्रश्न आहे ते सॉल्व्ह पण करतो मी. त्यामुळे मला सपोर्ट करा आणि माझे वीज बिल वसूल करून.
मग तोच विषय झालाय. आपण मागच्या वेळी तो विषय काढला तर किती गदारोळ झाला ग्रामसभेत. मग ग्रामसभेत नाही मांडायचा तर कुठं मांडायचा तो विषय? कोण करणार आहे त्याच्यावर कारवाई? आता माझ्या आडुंगी ते येऊ नाही राहिले अधिकारी, कारवाई नाही करू राहिले, जाऊ द्या बा. तर आता तुम्ही जर आदेश दिला तर मी सांगतो साहेबाला तुम्ही सरळ कारवाई करा म्हणून. तुमचं नुकसान होतंय ना त्याच्यामध्ये. आता नवीन ट्रान्सफॉर्मर असून देखील मागच्या जवळपास सहा महिन्यामध्ये एकोणावीस वीस गट्टू आपल्याला आणावं लागले सिंगल पीसचे. ते तर गाव एकोणावीस गट्टू कोणी बाकीच्या गावात जाऊन विचारा बरं, एक गट्टू आणायला तीन महिने लागतात राव. आपला तिसऱ्या दिवशी जळाला गट्टू, तीन तीन गट्टू आणून बसवले आपण. मग अजून काय पाहिजे? तुम्ही बिल भरले तर आपल्या लाईट व्यवस्थित चालू होईल. बरं, ही सरकारची योजना आहे ना, मी ग्रामपंचायत चालू केलेली योजना नाही ना. मला
आपण काय करतो, त्या जेवण वगैरे झालं त्या पत्रावळ्या तशाच फेकून देतो. हा, कोणीच बघत नाही, ते ग्लास तसेच उडताय, सगळं काही उडताय. आम्ही मागच्या वर्षी डस्टबिन दिले होते, ते डस्टबिन जेव्हा चेक केले मी त्याच्यात पाणी भरून ठेवलंय लोकांनी. त्या डस्टबिनचा वापर कचरा टाकायसाठी त्याच्यात पाणी भरून ठेवलंय. बरं, पाणी भरून ठेवल्यामुळे त्याच्यात डेंग्यूचे डास पण झाले, हे सुद्धा बघितले मी. मग आता काय सा म्हणजे कशा पद्धतीने समजवाय समजवायला पाहिजे? आपली कमिटी नाही का इथे?
टाकी बी गावातले लोकच होईन का?
नाही नाही, ऐका ऐका.
टाकी जंतूचा काय विषय करताय? ते टाकी धुवा तुम्ही.
आणि जनभाऊ तुम्ही स्वतः तिथं पाहिजे. मी मागच्या वेळेस पण नोटीस केलं होतं की तुम्ही लहान मुलं वर पाठवता टाकी धुवायला, लहान मुलगा पाठवून दिला, त्या मुलाला काय झालं तर काय करणार आहे?
मी आंधळी आहे कधीच नाही होते तरी आंधळी कधी. बाकीचं काहीच नाही. टाकी धुवा फक्त एवढ्या लोकांच्या टाकी धुवा. बाकीचा विषय मग ते नंतर करायला आधी टाकी धुवा. तुम्ही पाणी पित्या, पगारी उचलत्या तुम्ही. पगारीचा विषय नाही. तुम्ही आता टाकी धुवाची, नाही तर किती गाणी किती पाहिजे फक्त एवढ्या लोकांना.
तुमचा कागदाचा तुमचं होतं, यांचं होतं मॅरेज सर्टिफिकेट. मॅरेज सर्टिफिकेटला बॉन्ड लागतं, दोघांच्या टिशा लागतं, लग्नाची पत्रिका. तसं कसं देणार आहे?
सांगलं द्यायला
तसं देता येत नाही ताई, नाही तसं देता येत नाही. हे बघा, नियम सगळ्यांना सारखे आहे. आता मी माझ्या माझ्या बॉन्ड दिला, माझ्या सही फक्त मी बामणाचं नाव लिहिलं नाही तर माझं दिलं नाही मॅडम, माझे अजून दिलेलं नाही
नागरिकांना मला पूर्ण माहिती द्यायची की आपल्या ग्रामपंचायतीचा कारभार कसा चालणार आहे, जमा खर्च काय आहे, कुठल्या योजना काय आहे, कुठल्या योजनेमध्ये कुठले प्रमाणपत्र मिळतात, किती दिवसात मिळतात, हे सगळे कागदपत्र.
की आमच्या इथं कचरा टाकू नका. मग त्याच्यासाठी आम्ही विनंती केली सरकारला की आम्हाला कचरा व्यवस्थापनासाठी एक शेड पाहिजे ज्याच्यात आम्ही ओला कचरा सुका कचरा टाकू शकतो. केली की नाही मॅडम आपण? ते सरकार आता पटकन देत नाही, त्याला आपण काय करणार? त्याला यायला एक वर्ष लागला. ते शेड आम्ही तिथं त्या गणेशगडाच्या बाजूला तर कचरा कुजवण्याचं तिथं बांधलेलं आहे. रस्ता फोडून ठेवलेला आहे जलजीवन मिशनवाल्यांनी. पंधरा दिवस राहिले, त्यांनी रस्ता बनवून दिला नाही. नळ टाकल्याशिवाय रस्ता बनवता येत नाही. आम्ही दहा लाखात तर सगळ्या गावात गट्टू बसतात एखादा आमदार खासदार, पण ते आणायला परत तो नळ काढण्यासाठी रस्ता फोडणार आहे ना, रस्ता फोडल्यामुळे गाडी गावात जात नाहीये. हे थोडेसे टेक्निकल प्रॉब्लेम आहे दादा, याच्यात भ्रष्टाचारासारखं आणि असं आवाज उचलण्यासारखं काही नाहीये. मला वाटतं महिनाभरातच सगळे रस्ते, नळ आणि कचऱ्याची गाडीचं सगळं सुरळीत व्यवस्थित होईल. ठीक आहे, हो, एका महिन्यात क्लिअर होईल. नाही तर मी मंत्रालयात जाऊन आंदोलन करतो मुंबईला, जर नाही नळाचे पानं आले ताई.